हिंगणघाटातून एक मोठी राजकीय घटना समोर आली आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा तीव्र निषेध हिंगणघाटात करण्यात आला. प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या नेतृत्वाखाली मोहता चौकात आंदोलन छेडण्यात आले आणि पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. आंदोलनादरम्यान बोलताना अतुल वांदिले यांनी म्हटलं की महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेत मतभेद असले तरी विरोधकांचा सन्मान राखण्याची संस्कृती राहिली आहे. मात्र काही नेते आक्षेपार्ह भाषा वापरून ही संस्कृती पायदळी तुडवत आहेत. स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांचा वारसा पुढे नेणारे जयंत पाटील यांच्यासारख्या कुटुंबाबद्दल अपमानास्पद विधान करणं हे निंदनीय असल्याचं वांदिले यांनी स्पष्टच केलं. यावेळी तालुका अध्यक्ष विनोद वानखेडे, शहराध्यक्ष बालू वानखेडे, जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, माजी नगरसेवक मोहम्मद रफीक, समाजसेवक सुनील डोंगरे यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. पडळकर यांच्या विधानाचा निषेध नोंदवून राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनकडे कूच करत तक्रार दाखल करण्याची मागणी केली आहे. हिंगणघाटात भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधातील राष्ट्रवादी काँग्रेसचे निषेध आंदोलन सध्या जोरदार चर्चेत आहे.